शेतकरी शेतकरी होतच नाही हो.
शेतकरी शेतकऱ्याला होतच नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस. आत्ता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज पूर्ण ग्राउंड फुल झालेलं आहे. अं, नऊ ते दहा लाईनी या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे आणि सात ते आठ लाईनी या पिकअपच्या लागलेल्या आहे. आज पूर्ण ग्राउंड फुल झालेलं आहे, आवक जास्त आहे आज. बघूया आजचे काय बाजारभाव असत आहे. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. लिलाव चालू झालेला आहे. पहिलीच गाडी आहे, लाल कांदा आहे. काय भाव जाईल हो? साडे बावीस, बावीसशे पन्नास गेलेला आहे. कुठला आहे माल? एक रुपये. बरं, साडे बावीसशे गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? एकवीसशे, एकवीसशे गेलेला आहे. चलो भाऊ, दोन हजार साठ.
दोन हजार साठ.
कुठला आहे माल? खेलदरी. ओके. लाल कांदा आहे, मीडियम साईज आहे. काय भाव जाईल हो? अठराशे. बर. गोल्टी लाल कांद्याची काय भाव गेले हो? अकराशे. बर. काय भाव गेले हो गोल्टी? तेराशे. कुठली गोल्टी? सोग्रस. बर. लाल कांदा आहे. अं, काय भाव गेला?
एकोणावीसशे रुपये.
एकोणावीसशे. बियाणं कोणतं होतं याचं?
ये नारळी बियाणे.
नारळी. लांब झाला का पण?
हम्म, लांबच राहते.
बरं. एकवीसशे रुपये. कुठला आहे माल? बायाळा. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
तेवीसशे.
तेवीसशे. कुठला आहे माल?
हुबंड.
बंड. तेवीसशे गेलेला आहे. Two thousand three hundred rupees per quintal. बियाणं कोणतं होतं?
बियाणं कोणतं होतं हो? पंचगंगा.
पंचगंगा. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
तेवीस सत्याहत्तर.
तेवीसशे सत्याहत्तर. कुठला आहे कांदा?
गिगाव.
गिगाव. बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुती का? बरं. तेवीसशे सत्याहत्तर रुपये गेलेले. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? दोन हजार एक्कावन्न. बरं, दोन हजार एक्कावन्न गेलेला आहे. कुठला आहे माल? रायपूर. बर. हा काय भाव गेला? हा, तेवीसशे एक्कावन्न.
तेवीसशे एक्कावन्न.
बरं. कुठला आहे माल? रायपूरचाच. बरं, तेवीसशे एक्कावन्न. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? काय भाव गेला? दोन हजार एकावन्न. कुठला आहे माल? वडाळी भोई. बर, दोन हजार एक्कावन्न गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेला दादा? बावीसशे पंचवीस. कुठला आहे माल? पालखेड. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, साईज मोठी. काय भाव गेला काका? तेवीसशे एक्क्याऐंशी. कुठला आहे माल? कानमांडळी. बियाणं कोणतं होतं? येलोरा. बरं, येलोराचं बियाणं आहे. तेवीसशे एक्क्याऐंशी गेलेलं आहे. तेवीसशे एक्क्याऐंशी प्रति क्विंटल. बरं. हो गेलं बाबा? दोन हजार. कुठले? देशमाने. बर, दोन हजार गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं? घरगुती का? बरं. काय भाव गेला?
बावीसशे.
बावीसशे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे, साईज पण चांगली. काय भाव गेलो?
एकोणतीसशे एक.
एकोणतीसशे एक. एकोणतीसशे एक गेलेला आहे माल, बघू शकता. कोणतं बियाणं आहे?
हे याला नारळी.
नारळी. नारळी बियाण्याचा माल आहे. काय डबल पत्ती असते ना याला? डबल पत्ती नारळी बियाणं. कुठले?
निंबाळे.
निंबाळे. बरं, एकोणतीसशे एक, two thousand nine hundred one rupees per quintal. नारळी बियाण्याचा माल आहे. माल बघू शकता, एक सारखा माल आहे पूर्ण गाडीत. आजचा हायेस्ट आहे आतापर्यंतचा एकोणतीसशे एक. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, साईज मोठी आहे. काय भाव गेलो?
अठ्ठावीस साठ.
अठ्ठावीसशे साठ. कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणी. बियाणं घरगुती का?
बियाणे घरगुतीच आहे.
बरं, अठ्ठावीसशे साठ गेलेला आहे. काय अपेक्षा होती?
अपेक्षा आता एकतीसशे जायला पाहिजे होती नियमानं.
एकतीसशे. अठ्ठावीसशे साठ गेला का?
अठ्ठावीस साठ गेलं.
बर.
कांदा काय सफरचंद.
<laughs> सफरचंद आहे, सफरचंद साईज कांदा आहे हा.
पहा दोन्ही कोण कांदे पहा ना, गोट्या दिसते काय.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे. कुठला आहे माल?
मुरमी.
मुरमी. बरं, बियाणं कोणतं होतं?
हे नारळी.
नारळी. बरं, नारळी बियाणं आहे, अठ्ठावीसशे गेलेलं आहे, बघू शकता माल. काय भाव गेलो?
बावीस एकवीस नव्वद.
बावीसशे. एकवीसशे नव्वद. बरं, two thousand one hundred ninety rupees. बियाणं कोणतं होतं दादा?
साधच.
साधं. बरं, काय भाव गेला हो कांदा?
बावीसशे छत्तीस.
बावीसशे छत्तीस.
हा, शिरसाने शिरसाने.
कुठला आहे माल? शिरसानेचा माल आहे. बियाणं?
बियाणं आपलं चायनाचं.
चायनाचं. बर, आले लाल कांद्याची.
आठशे रुपये गेले. याच्यातले कांदे आम्ही पाच हजार रुपये, चार हजार रुपये विकले.
हा.
अहो आयला, तुम्ही शेतकरी म्हणजे तोंड कावर घालते हेच काही कळत नाही. शेतकरी तर करा हेच वैशिष्ट्य एकदम बेकार आहे.
शेतकरी शेतकरी होतच नाही भाऊ.
शेतकरी शेतकऱ्याला होतच नाही. जे बोलायचं ते सोडून द्यायचं, म्हणजे काहीतरी तोंड हाणायचं, बाकी काही नाही.
बर, काय झालं काका?
कमी गेले ना काय
कमी गेली खाते एकदम भारी माल होता.
कमी गेली खाद ना?
म्हणजे आमची अपेक्षा होती बाराशे तेराशे तरी जायला पाहिजे.
बरोबर.
मग एवढे कष्ट करेल.
चोपडे कांदे नाही त्याच्यामध्ये, निमे कांदे चोपडे एकदम.
हा, बरोबर.
दाखव रे त्याला, उकरून दाखव रे.
हे काय आता दिसते ना, उकरून दाखवत काय.
उकर नाही, दाखव त्याला, उकरून दाखव.
दिसतंय ना, दिसतंय ना, आहे ना.
मग हे काय
उकरून दाखव अजून कांदे कसे काय.
का बरं कांदे कसे
आहे आहे, चांगले पण कांदे त्याच्यात.
चांगले कांदे नाही काय एकदम चांगले.
बरोबर आहे. हजार बाराशे तरी जायला पाहिजे होते बा.
बाराशे जायला पाहिजे होते.
हा, बरं.
हा, असं बाकी नाही.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेलो?
अठ्ठावीसशे पंचवीस.
अठ्ठावीसशे पंचवीस. अठ्ठावीसशे पंचवीस गेलेला आहे. कुठला आहे मला? विसापूर. बियाणं कोणतं आहे? घरगुती का? बरं, अठ्ठावीसशे पंचवीस गेलेला आहे, बघू शकता माल. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
सत्तावीसशे.
सत्तावीसशे. कुठला आहे माल? विसापूर. बियाणं कोणतं होतं?
चायना आपलं घर घरगुती.
चायना का? घरगुती तयार केलं का? बरं, चायना बियाणं आहे, घरगुती तयार केलेलं. सत्तावीसशे गेलेला आहे, सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल. माल बघू शकता, एक सारखा माल आहे पूर्ण गाडीत. हो गेलो?
तेवीस पंधरा.
तेवीसशे पंधरा. बरं, कुठला आहे माल?
काळखोडे. बरं, तेवीसशे पंधरा रुपये गेलेले. काय भाव गेलो?
पंचवीसशे एकावन्न.
पंचवीसशे एक्कावन्न. कुठला आहे माल?
काळकोडा.
काळखोडे. पंचवीसशे एक्कावन्न गेलेलं आहे. पावती बघू शकता. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
साडे तेवीस.
साडे तेवीसशे. बरं, कुठला आहे माल? कान मंडळी. ओके. काय भाव गेलो?
ये व्यापाऱ्यात फरक.
साडे एकवीस. कुठला आहे माल? कान मंडळी. बर. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? बावीसशे ऐंशी. कुठला आहे माल? शिंदवड. बर, बावीसशे ऐंशी गेलेले. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? चोवीसशे. बर, चोवीसशे गेलेले. कुठला आहे माल? वडाळी भोई. लाल कांदा आहे. काय भाव गेला? का हो? काय भाव गेला? बावीसशे नव्वद. दरसवाडी. हा काय भाव गेला? तेवीसशे ऐंशी. कुठला आहे माल? तळवाडी. बर, गेलो किती? पंचवीसशे. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
सव्वीसशे रुपये.
सव्वीसशे. कुठला आहे माल?
उसवाड उसवाड उसवाड.
कुठला? उसवड. बर, बियाणं कोणतं होतं?
घरगुती बियाणं.
घरगुती बियाणं आहे. सव्वीसशे गेलेला आहे. बर, ठीक. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
सत्तावीसशे नव्वद.
सत्तावीसशे नव्वद. कुठला आहे माल?
पुरीचा.
शेलोपुरी. बरं, बियाणं कोणतं होतं?
चायनाचा.
चायना. ओके, सत्तावीसशे नव्वद. काय भाव गेला हा? तेवीसशे पंचवीस. कुठला आहे माल? विकरणी. बरं, केलाय केलाय तुमच्याकडे घेतला ना.
आमचे फोटो काढून घ्या ना एवढ्याचे.
तेवीसशे पंचवीस ना? बरं बरं. बियाणं कोणतं होतं? नारळी. बरं. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? काय भाव जायले पण? सत्तावीसशे पंचावन्न. बियाणं कोणतं होतं? येलोरा का? सत्तावीसशे पंचावन्न गेलेलं आहे. येलोरा बियाणं आहे. अं, किती दिवसात आला हार्वेस्टला?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. बरं, सत्तावीसशे पंचावन्न. लाल कांदा आहे. काय भाव गेला दादा कांदा? सव्वीसशे तीस. सव्वीसशे तीस गेलेला आहे. काय भाव गेलो बाबा? सव्वीसशे. कुठला आहे माल? विखरणी. बरं, सव्वीसशे गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेला? किती? बावीसशे ऐंशी. कुठला आहे माल? चांदवड का? बरं, बावीसशे नव्वद. बरं, बावीसशे नव्वद गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेला काका?
एकवीसशे बावन्न.
एकवीसशे बावन्न. बरं, कुठला आहे माल? सोग्रस. काय भाव गेली गोल्टी?
अकराशे.
अकराशे. बर. कांदा काय भाव गेला?
बावीसशे तीस.
बावीसशे तीस. कुठला आहे माल? जोपूळ. बावीसशे तीस गेलेला आहे. काय भाव गेला बाबा?
सव्वीस.
सव्वीसशे. बर, काय भेटला का चांगला भाव मना जागता? नाही. कुठले? दरसवाडी. माल चांगला आहे ना. सव्वीसशे रुपये. लाल कांदा आहे. काय भाव गेलो का? पंचवीसशे चौदा. बर, पंचवीसशे चौदा गेले. कुठला आहे माल?
इकडे इकडे.
बर, कांदा आहे. काय भाव जाईल?
चोवीसशे अठ्ठावीस.
चोवीसशे अठ्ठावीस. कुठला आहे माल? शेडवेल कोरडे. बरं, चोवीसशे अठ्ठावीस गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेलो काका?
सव्वीस बावन्न.
सव्वीसशे बावन्न. कुठला आहे माल?
ब्याण्णव ब्याण्णव.
सव्वीसशे ब्याण्णव. कुठला आहे माल?
बुरदुळ.
उर्दू. बरं, बियाणं कोणतं होतं?
घरगुती होत.
घरगुती. सव्वीसशे ब्याण्णव गेलेला आहे. काय भाव गेलो?
तेवीसशे साठ.
तेवीसशे साठ. कुठला आहे माल? आसरखेड. बरं, तेवीसशे साठ गेलेला आहे. काय भाव गेलो? तेवीसशे. बर, तेवीसशे गेलेला. कुठला आहे माल? शिंदे बायाळा. बर, तेवीसशे गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? किती? पंचवीसशे. पंचवीसशे. कुठला आहे माल?
परसूल.
परसूल. बियाणं कोणतं होतं?
घरगुतीचे.
घरगुती. बर, पंचवीसशे गेलेला आहे. काय भाव गेलो? तेवीसशे पंचवीस. कुठला आहे माल? परसूल. बर, तेवीसशे पंचवीस गेलेला आहे. काय भाव गेलो? तेवीसशे. बर, तेवीसशे गेलेला आहे माल. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? पंचवीसशे चौदा. कुठला आहे माल? कुठला आहे माल? कातरणी. बियाणं कोणतं होतं? नारळी का? बर, पंचवीसशे चौदा गेलेलं आहे. गेलो चोवीसशे तीन.
चोवीसशे तीन.
बर, चोवीसशे तीन गेलेला आहे. कुठला आहे माल? कातरणी. बियाणं
बियाणं चायना आहे.
चायना. बर, लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
पंचवीस एक्कावन्न.
बत किती किती?
एक्कावन्न. एक्कावन्न.
पंचवीसशे एक्कावन्न. भाव गेलो
चोवीसशे रुपये गेला.
चोवीसशे. कुठला आहे माल?
दिगवत.
दिगवत. बर, चोवीसशे गेलेला आहे. बियाणं घरचं का? बर, लाल कांदा आहे. काय भाव गेलो? काय भाव गेला? एकवीसशे बावन्न. तेवीसशे बावन्न. तेवीसशे बावन्न गेलेला आहे. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
चोवीसशे बावन्न गेले.
चोवीसशे बावन्न.
हा, आडगाव रपला आपण बियाणं तयार करतो घरी.
बियाणं तयार करता का? बर, पाच एकर.
पाच चक्कर डोंगळे लावले.
पाच एकर बियाणं हेच कांद्याचं का?
हा, हेच कांदे.
अं, किती रुपये गेला आज?
आज चोवीसशे बावन्न गेला.
चोवीसशे बावन्न. चोवीसशे बावन्न गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. बियाणं घरी तयार करतात ते. पाच एकर लावलेले डोंगळे.
अं, किती दिवसात आलाय हार्वेस्टला?
हार्वेस्टला साडेतीन महिन्यात.
साडेतीन महिन्यात. बरं, साडेतीन महिन्यात आला. किती पाणी घेतले?
पाणी तसे सहा लागले.
सहा पाणी का? साडेतीन महिन्यात आलेला आहे. ब- जमीन कशी होती आपली?
जमीन मुरमाटी जमीन.
मुरमाड जमीन. मुरमाड जमिनीत साडेतीन महिन्यात आलेला आहे कांदा. अं, मोबाईल नंबर काय आपला?
चौऱ्याण्णव तेवीस पंचावन्न पंचेचाळीस झिरो चार.
चौऱ्याण्णव तेवीस पंचावन्न पंचेचाळीस झिरो चार.
पंचेचाळीस झिरो चार. तुकाराम निकम, आडगाव रेपाळ.
तुकाराम निकम.
हा, आडगाव.
आडगाव रेपाळ. बर, तालुका येवला. बर, येवला तालुका.
आपण दोन्ही पण बियाणं तयार करतो, गावठीचं पण करतो, आंबरचं बियाणं तयार केलंय.
आंबारचं.
हा, त्याचे पण तीन एकर डोंगळे लावले.
हा.
आणि ह्याचे पण आपण पाच एकर डोंगळे लावले.
पाच एकर का? बरं बरं, चालेल चालेल. आडगाव रेपाळचे शेतकरी पाच एकर लाल कांद्याचे डोंगळे लावलेले आणि तीन एकर उन्हाळ कांद्याचे डोंगळे लावलेले. अं, बघू शकता माल साडेतीन महिन्यात हार्वेस्टला आलेला आहे. मुरमाड जमिनीत सहा पाण्यात आलेला आहे. सहा पाण्यात. जर कोणाला उळं लागलं तर संपर्क करा, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. काय भाव गेलो?
बावीस एकावन्न.
बावीसशे अकाउंट. बर, लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
दोन हजार पंचेचाळीस.
दोन हजार पंचेचाळीस. कुठला आहे कांदा? दरसवाडीचा कांदा आहे. बर.